10 दिवसात सुटलं खुनाचं कोडं. 17 एप्रिल 2025, जिल्हा जळगाव, तालुका पारोळा. रात्री 11:30 वाजता संदीप पाटीलच्या भावाला एक फोन येतो. भाऊ संदीप पाटीलला झोपेतून उठवतो आणि सांगतो, स्कूटीचा अपघात झालाय आणि तुझा मेहुणा समाधान पाटील याचा मृत्यू झालाय. हे ऐकताना संदीप पाटील दोघांना बरोबर घेऊन घटनास्थळी पोहोचतो. समाधान पाटील दगडाच्या ढिगाऱ्यात पडलेला असतो आणि त्याची स्कूटी रस्त्यावर पडली असते. संदीप फोन करून ॲम्ब्युलन्सला बोलावतो. समाधानला पारोळा नर्सिंग होममध्ये नेण्यात येतं, पण प्रकृती नाजूक असल्यामुळे त्याला धुळ्याच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. पण हॉस्पिटलला पोहोचल्या अगोदरच त्या समाधानची प्राणज्योत मालवली असते. डॉक्टर त्याला मृत घोषित करतात. दुसऱ्याच दिवशी संदीप धुळ्याच्या पोलिसांना ॲक्सिडेंटची माहिती देतो, पण ॲक्सिडेंट पारोळ्यात झाल्यामुळे ही केस पारोळा पोलीस ठाण्यात ट्रान्सफर केली जाते. ॲक्सिडेंट बघून पोलिसांना संशय येतो की हा ॲक्सिडेंट नसून हत्या आहे. पोलिसांसमोर प्रश्न उभा राहतो, तरी हत्या कशी झाली आणि कोणी केली? पोलीस यंत्रणा सतर्क होते आणि अवघ्या 10 दिवसातच या हत्येचं कोडं सोडवतात. तर पोलिसांनी या केसचा छडा कसा लावला हे सांगणारा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी OMKAR ADIWAREKAR आणि तुम्ही पाहत आहात Omkar Kanoon Katta. ॲक्सिडेंटचा पंचनामा करताच पारोळा पोलिसांना संशय आला होता की हा ॲक्सिडेंट नसून हत्या आहे. समाधान पाटील दगडाच्या ढिगाऱ्यात पडलेला होता. तिकडेच फक्त रक्त होतं. ॲक्सिडेंटचा एकही खून आजूबाजूला नव्हता. ज्या मॉब गाडीवरून जाताना समाधानचा ॲक्सिडेंट झाला होता त्याचा एकही पार्ट डॅमेज झाला नव्हता. पोलिसांनी माहिती घ्यायला सुरुवात केली. माहिती गोळा करताना एक धक्कादायक गोष्ट समोर आली. समाधानच्या नातेवाईकांनी सांगितलं की समाधान हा अपंग होता, त्याला कधीच कोणी गाडी चालवताना बघितलं नव्हतं. हे ऐकून संशय अजून बळावला. मग पोलिसांनी समाधानच्या दादींची म्हणजेच संदीप पाटीलची चौकशी सुरू केली. ॲक्सिडेंटची पहिली बातमी संदीपनेच पोलिसांना दिली होती. चौकशीत कळलं की संदीपच समाधान पाटीलचा सांभाळ करत होता. संदीप पाटीलला पैशाची खूप गरज होती आणि तो मागील बऱ्याच दिवसापासून सर्वांना सांगायचा की लवकरच त्याच्याकडे भरपूर पैसा येणार आहे. समाधानची आई आणि बहिणीच्या चौकशीत कळालं की समाधान अपंग असल्यामुळे त्याला गाडी चालवता येत नाही. पोलिसांना प्रश्न पडला की जर ह्याला गाडी चालवता येत नाही तर ह्याच्या नावावर गाडी कशी? समाधान पाटील हा मूळचा धुळ्याचा, जन्मापासून अपंग, शिक्षणातही त्याला रस नव्हता, मोबाईल पण चालवता येत नव्हता. आईच रोजंदारीवर काम करून घर चालवायची. समाधान कोणतंच काम करत नव्हता. यातून त्याला दारूचं व्यसन, मग रोज आईबरोबर भांडण असायचंच.
आपल्याकडून आल्यावर सुधारेल म्हणून दाजीनं त्याला आपल्या घरी नेलं. संदीप पाटील हा समाधान पाटीलच्या बहिणीचा नवरा. मूळचा जळगावमधील शेवगे बुद्रुक गावाचा. कापसाचा व्यापारी, शेतीही भरपूर आणि कामानिमित्त नेहमी फिरतीवर. गेल्या 7 महिन्यापासून समाधान संदीपकडेच होता. कधीतरी शेतात जायचा, पण दारूचे व्यसन काही त्याचं सुटलं नव्हतं. तो बहिणीचंही ऐकायचा नाही. त्यांना प्रश्न पडला की ह्याचं आता काय करायचं. संदीपच्या डोक्यात एक कल्पना आली. संदीपची हत्या करायची आणि लाखो रुपये कमवायचे. याचा हा प्लॅन जुनाच होता. त्याने समाधानच्या नावावर 3 कंपन्यांचे इन्शुरन्स काढले होते. त्याचा प्रीमियम 3 वर्षापासून संदीपच भरायचा. हत्येचा कट रचल्यावर संदीपने समाधानच्या नावावर बँकेचे 20 लाखाचे कर्ज काढलं. त्यात अजून भर म्हणून समाधानच्या नावावर स्कूटीही घेतली. त्याचा इन्शुरन्स काढला. या सर्वांचे हप्ते संदीपच फेडायचा. एकूण 53 लाखाचं इन्शुरन्स समाधानच्या नावावर होतं आणि याचं सर्व इन्शुरन्सचं नॉमिनी संदीपनं समाधानच्या आईला आणि बहिणीला ठेवलं होतं. संदीपला वाटलं समाधानचा मृत्यू ॲक्सिडेंटमध्ये झाला की हे सर्व रक्कम आपल्यालाच मिळणार, म्हणून यानं हा सर्व ॲक्सिडेंटमध्ये मृत्यूचा बनाव रचला होता. हा सर्व प्लॅन पूर्ण करायला त्याला कोणाची तरी मदत लागणार होती, म्हणून त्यांनी आपला मित्र चंद्रदीप पाटीलला या कटात सामील केलं. चंद्रदीप पाटील हा अमळनेर तालुक्यातील खवशी गावाचा. हत्येचा दिवस ठरला. 17 एप्रिलला संदीप आणि चंद्रदीपने समाधानला दारू प्यायला बाहेर नेलं. त्याला चांगलं खायला प्यायला घातलं आणि दारूही पाजली. समाधान खूप खुश होता. रोज दारू पिऊ नको म्हणणारा आपला दाजी आज आपल्याला स्वतःहून दारू पाजतोय हा प्रश्न त्याला पडला नाही. त्याला जरासुद्धा शंका आली नव्हती. वडिलांप्रमाणे असणाऱ्या आपल्या दाजींवर त्याचा पूर्ण विश्वास होता. दारू पिऊन झाल्यावर तिघाही स्कूटीवरून निघाले. रात्री 9:30 वाजता धुळे परोळे रस्त्यावर आल्यावर संदीप आणि चंद्रदीप दोघंही गाडीवरून उतरले. गाडीत ठेवलेले लोखंडी रॉड बाहेर काढला. संदीपने समाधानच्या डोक्यावर लोखंडी रॉडने जबर मारहाण केली. जखमी समाधानला दगडाच्या ढिगाऱ्याखाली टाकलं. स्कूटी बाजूला टाकली आणि घरी येऊन ते झोपी गेले. रात्री 11:30 वाजता संदीपच्या भावाला ॲक्सिडेंट झाला आहे असा फोन आला. हे कळतच संदीप दोघांना घेऊन घटनास्थळी येतो. ॲम्ब्युलन्सला फोन करतो. मुद्दामून त्यांना चुकीचा ॲड्रेस देतो, नंतर खरा ॲड्रेस देतो. यातून अजून 1 तास जातो. त्याला माहीत होतं जास्त वेळ काढला तरच समाधानची प्रकृती ढासळेल आणि तो मरेल. पोलीस चौकशीत काही सापडणार नाही आणि असंच झालं. समाधानचा या ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. पोलिसांच्या हातात एक महत्त्वाचा पुरावा लागला, तो म्हणजे त्यावेळचे CCTV footage. त्यात त्यांना दिसलं की संदीप गाडी चालवत होता आणि समाधान आणि चंद्रदीप मागे गाडीवर बसले होते. त्यावेळचं त्यांच्या फोनचं लोकेशनही मॅच होत होतं. या पुराव्यांच्या आधारावर संदीप आणि चंद्रदीपला ताब्यात घेतलं गेलं. दोघांची कसून चौकशीला सुरुवात झाली.
पण आम्ही समाधानची हत्या केली नाही यावर ते ठाम होते. मग नंतर पोलिसांनी दोघांची वेगवेगळी चौकशी केली. यात दोघांच्याही भिंग फुटलं. संदीपचा फुलप्रूफ प्लॅन होता. इन्शुरन्स काढायचं, बँकेतून लोन काढायचं, गाडी घ्यायची, त्याचं इन्शुरन्स काढायचं आणि ॲक्सिडेंटमध्ये मृत्यूचा बनाव करायचा. पण ह्यात तो एक गोष्ट विसरला की समाधानला गाडी चालवताना कसं दाखवायचं. कारण समाधान हा जन्मापासून अपंग, त्याला गाडी चालवता येत नव्हती आणि त्याला गाडी चालवताना आतापर्यंत कोणीच पाहिलं नव्हतं. दाजीला पैशांची हाव होती, पण ह्यात त्याने आपल्या मेहुण्याचा जीव घेतला आणि अवघ्या 10 दिवसातच पोलिसांनी हे कोडं सोडवलं. तुम्हाला हे प्रकरण पाहून काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.